श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे चौदा डिसेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी दत्त जयंती सुरू होत आहे आणि पंधरा तारखेला दिवसभर जवळजवळ दत्त जयंती असणार आहे. आपण दत्त जयंतीचा उत्सव जो आहे तो पंधरा तारखेलाच साजरा करणार आहोत, त्याच्यामुळे पंधरा तारखेला तुम्ही आवर्जून हे एक काम नक्की करायचं आहे. बघा, केंद्रामध्ये जर जाल तर नक्की करा आणि घरी जरी राहाल म्हणजे घरी जरी तुमच्या घरामध्ये सेवा करत असला तरीसुद्धा हे काम आवर्जून करा. थोडंसं बाहेर जाण्याचं काम येईल, परंतु हे काम जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. साक्षात दत्त निवास असलेलं पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबर आणि याच वृक्षाला तुम्हाला औदुंबर किंवा मग आपण त्याला उंबर म्हणतो आणि याच वृक्षाला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. कोणती आहे, कशा पद्धतीने करायची, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये इन डिटेल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती समजेल आणि ते सुद्धा हा उपाय करतील. बघा, औदुंबर वृक्ष जो आहे तो साक्षात दत्तांचा निवास मानला जातो. या वृक्षामध्ये दत्त महाराज जे आहेत ते वसलेले आहेत. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा औदुंबर वृक्ष जो आहे त्या वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली आणि औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला असा आशीर्वाद दिला की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचं पूजन आणि भक्तीने सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. या झाडाचं दर्शन जर केलं एखाद्या व्यक्तीने तर त्याची उग्रता शांत होते. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा जर घातल्या तर अपत्यप्राप्तीसुद्धा होते. औदुंबराचं सेवन हे जन्मजन्मांतरीची पापे नष्ट करतं आणि इच्छित फल फलप्राप्तीसुद्धा होते. त्याच्याचमुळे आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून उद्या संध्याकाळी किंवा मग परवा दिवशी सकाळपर्यंत, सकाळी दिवसभरपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. दत्त महाराजांचा जन्मदिवस म्हणून दत्त जयंती आपण साजरी करत असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस असतो, अत्यंत पवित्र असा दिवस, कारण या महिन्यामध्ये आपण दत्त महाराजांची सेवा करतो, माता लक्ष्मीची, भगवान विष्णू यांची सेवा करत असतो. औदुंबर वृक्ष आपल्या आजूबाजूला कुठेतरी आपल्याला औदुंबर वृक्ष जो आहे तो असतोच असतो. आपल्या घराशेजारी असेल, घराशेजारी नसेल, थोडं लांब जावं लागत असेल तरीसुद्धा जाऊन हे काम तुम्हाला करायचं आहे. बघा काय करायचं आहे तुम्हाला, घरातून आपलं जे पाणी असतं तर ते पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ निर्मळ जल जे आहे, शुद्ध जल जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध जे आहे ते टाकायचं आहे, थोडीशी साखर आणि थोडीशी हळद टाकायची आहे. सोबतच आपण जो एक दिवा घ्यायचा आहे, तुमच्याकडे जर फुलवाती तुम्ही बनवून ठेवत असाल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही एक दिवा जो आहे तो घरून घेऊन जा, त्याच्यामध्ये तिळाचं तेल घाला किंवा तूप घाला. असा दिवा जो आहे तो तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली जाऊन लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्ही ही सेवा करत असताना करायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्ही हे पाणी जे आहे ते औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. औदुंबर वृक्षाला हळद कुंकू नेलं असेल तर ते अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्या औदुंबर वृक्षाखाली बसून तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचा जप करता आला तर अतिशय उत्तम. तुम्ही या औदुंबर वृक्षाखाली बसून चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुचरित्रातले हे दोन अध्याय जर पठण केले तर तुमची गरिबी दूर होईल. नोकरीमध्ये काही समस्या असतील तर त्या दूर होतात. बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा आर्थिक परिस्थिती सुधारत नाही किंवा पैसा येत नाही, कुठे ना कुठे काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि त्याच्यामुळे ह्या औदुंबर वृक्षाची जर आपण अशी सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळतं. औदुंबर वृक्ष मंदिरांमध्ये जाल तर तुम्हाला बघायला मिळेल, परंतु अशा ठिकाणीसुद्धा असतात, रस्त्यालासुद्धा तुम्हाला औदुंबर वृक्ष असतात, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही औदुंबराची सेवा केली तरीसुद्धा काळे चालेल, कारण साक्षात दत्तगुरू जे आहे ते औदुंबर वृक्षामध्ये असतात. औदुंबर वृक्षाच्या सेवेने जन्माजन्मीचे पाप नष्ट होतात. तुम्हाला जर काहीच उद्या शक्य झालं नाही तर हे काम जे आहे ते आवर्जून करा. औदुंबर वृक्षासमोर तुम्ही प्रसाद म्हणून काहीतरी गोड धोड जे आहे ते सुद्धा ठेवू शकतात. दत्ता औ औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर आपण जेवू घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, औदुंबर वृक्षाखाली बसून जर तुम्ही निर्मळ मनाने जप केला तर अनंत गुणांनी त्याची फळे तुम्हाला मिळतात. औदुंबर वृक्षाखाली निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचं फळ मिळतं. औदुंबराच्या औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाला एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोगसुद्धा दूर होतात. औदुंबराच्या सावली जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाने अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने जर तुम्ही स्मा स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळतं. आणि औदुंबराची सेवा जी आहे ती केल्याने धन, धान्य, संपत्ती आणि आरोग्य स आणि सर्व प्रकारचे ऐश्वर जे आहे ते प्राप्त होतं. त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तर तो अजिबात वाया घालवू नका. आवर्जून औदुंबर वृक्षाची सेवा करा. साक्षात दत्त महाराजांची सेवा केल्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला केंद्रामध्ये जायला नाही जमत, तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायला नाही जमत, हरकत नाही, पण औदुंबर वृक्षामध्ये सुद्धा दत्त महाराज वास करतात आणि उद्याच्या दिवशी आवर्जून जा, कारण दत्ततत्व जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जवळजवळ शंभर टक्के दत्ततत्व जे आहे ते औदुंबर वृक्षामध्ये आवर्जून असणार आहे आणि त्याच्यामुळे आपण अशी दत्तांची प्रत्यक्षरित्या सेवा केली तर त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळणार आहे. तर या गोष्टी तुम्हाला नक्की करायच्या आहे. दत्त महाराजांची किंवा औदुंबर वृक्षाची सेवा का करायची तर त्याच्या खाली एक कथा सांगितली जाते. प्रभू विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता ज्याला देव, दानव आणि मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर कुठेही मारू शकत नाही, अर्थात त्याचा मृत्यू होणार नाही असा वर त्याला ब्रह्मदेवाकडून मिळालेला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानत राहिला. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णू भक्त होता. सतत विष्णूंचं नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने त्या त्याला ते शक्य झालं नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे ते सांग. तेव्हा बालक म्हणाला की तो चराचरामध्ये सर्वत्र आहे. त्यावर हिरण्यकश्यपू म्हणे की मग या खांबात आहे का? तर बालक म्हणाला होय. ते ऐकता संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लात मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भागा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा असा नृसिंह रूपात श्री विष्णू बाहेर आले. त्यांनी आपला प्रखर नखाने हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचं पोट फाडून ठार मारलं. तर अशा पद्धतीने त्याचा वध झाला. परंतु दैत्याच्या पोटातील विष जे आहे ते बाहेर आल्यामुळे त्याचा दाह, त्या नखांचा दाह भगवान विष्णूंच्या होऊ लागला आणि अशा वेळी त्यांनी औदुंबराच्या वृक्षाची जी फळे आहे त्याच्यामध्ये स्वतःची नखे जी आहे ती टाकली आणि तेव्हा त्यांची उग्रता जी आहे किंवा त्या नखांना जो दाह होत होता तर तो दूर झाला आणि त्याच्याचमुळे या झाडाची पूजा जी आहे ती केली जाते. याच्या दर्शनमात्राने उग्रतासुद्धा शांत होते. जी व्यक्ती याची पूजा करतात तर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्तीसुद्धा होते. आणि याच कारणामुळे हे जे औदुंबर वृक्ष आहे त्याला कल्पवृक्ष नाव देण्यात आलेलं आहे. म्हणून आवर्जून तुम्ही ही सेवा जी आहे ती या दिवशी करा, तुम्हाला खूप जास्त पुण्य या दिवशी मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.